नाराजीच्या चर्चांनंतर गिरीश महाजन छगन भुजबळांच्या भेटीला. नाशिकमधील भुजबळांच्या फार्म हाऊसवर महाजन आणि भुजबळांमध्ये चर्चा. सिंचन घोटाळ्यात खात्याचे प्रमुख म्हणून अजित पवारांवर आरोप करणं योग्यच, देवेंद्र फडणवीसांचं मोठं वक्तव्य. तर 14 वर्षांच्या तपासात त्यांच्यावर आरोपपत्र दाखल केलं नाही, यंत्रणांवर विश्वास असल्याचंही मत. नाशिकमध्ये शरद पवार आणि सुनील तटकरेंची भेट झाल्याची चर्चा, तर तटकरे आणि कार्यकर्त्यांची भेट झाल्याची अनिल देशमुखांची माहिती. तटकरे संपर्कात आले तरी सोबत घेणार नसल्याचंही देशमुखांचं वक्तव्य. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये आज महायुतीचं शक्ती प्रदर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर येणार. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीही राहणार उपस्थित. मुंबईतील बीकेसी मैदानात मविआच्या प्रचाराची सांगता होणार. इंडिया आघाडीचे सर्व नेते राहणार उपस्थित. आदित्य ठाकरे आणि विजय वडेट्टीवारांकडून बीकेसी मैदानाची पाहणी. बीडमध्ये लाचखोरी प्रकरणात फरार असलेल्या पोलीस निरीक्षकाच्या घरात एसीबीची झाडाझडती. घरातून 3 कोटींहून अधिकचा ऐवज जप्त. नाशिकच्या शिवप्रतिष्ठानच्या सांगलीत शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांकडून कॅफेची तोडफोड. कॅफेत तरुणीला गुंगीचं औषध देऊन अत्याचार केल्याचा आरोप. शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते संतप्त.